Good morning YouTube family. तर शुभ सकाळ सर्वांना. Welcome आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि सकाळी सकाळी प्रजत कोहली आमच्या घरी आलाय.
झोप नाही झाली.
काऊन झोप झाली नाही? काऊन रात्र जागला का रात्र? आणि हा तोंड लपवत आहे सकाळी सकाळी उठून आहे म्हणून. आ हे बघ इथं, हे घे. काल होतं मंडप डेकोरेशनचं, म्हणजे डेकोरेशन होतं, तर तिथे यांनी गेले होते. आणि तू काय करताय का? चार्जिंग लावताय तिकडे, मोबाईल चार्जिंग लावताय. का झालं?
पाच गाड्या आणायच्या.
कुठं
ते का पाणी पिता का ना मोबाईल चार्ज
मोबाईल चार्जिंग लावताय? लपू नको ना, लपते कशाले? मग असं का काय होते? तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही सांगा व्हिडिओ बघून काय वाटलं तुम्हाला. तर मी जर गुन्हेगार असेल. आणि काल त्या त्याच्या बायको मुलं तिचे आले होते काल घरी, कारण त्याला भूक लागली, जेवण त्याच्या घरी नव्हतं, तर मग त्याला मी जेवण वगैरे काल दिलं मी तिला. तर ती म्हणत होती आता काही माझं काही राहिलं नाही, त्याकरता मी त्यांच्या काही करणार नाही. तो व्यक्ती खरंच खरंच इतका दारू. हे विरू आहे आमचं इकडे. सकाळचे आता आठ वाजले, शूट करताय. आणि खूप दिवसांनी मी आज व्हिडिओ सुरुवात केली आहे व्हिडिओला. आता कंटिन्यू व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करत राहील, जसा मला वेळ भेटेल तसाच मी व्हिडिओ बनवत राहील. चल दाखवते मी तुम्हाला. तसं तर माझं घर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेलच.
चाबी चाबी
आ कुठं गाडी कुठून आहे?
आला थांबा.
बाहेर जाऊन येतो, कारण की मला आला फोन आणि काम आहे, कारण की आमच्या पत्राची ऑर्डर होती, आमचा तर ऑर्डर आम्हाला द्यायचा आहे, तर मी तिकडे जाणार आहोत. तर दाखवतो मी तिथला. धी बंद करते आणि तिकडे जाते मी. मग नंतर त्या विषयावर थोडंसं परत पुन्हा चर्चा करते. भातुडी मांडले का? ठीक लावू का? पकड जमते.
झोडा मारते.
चप येतो आम्ही तिकडे ऑर्डर द्यायची आहे म्हणते, पत्राळी पत्राळीची नाही का?
कुठं?
ते ॲटो ॲटो सांगून करायचं आहे. वनी वनी हो येतो पा जाऊन मी. तू माझ्या समोर जात जात जा पहिलंच आधीच. कोणते वय पांढऱ्या की हे? हां कोणते वय? पिठाचे वय? मग खाल देशील का? अ पाय बरं.
हातुडे करणं आमच्या जाऊबाईच्या घरी या. मला ठेवशील का नाही? अ पाय बरं नक्की. अम, ते ऑर्डर आली पत्राईची, आता द्यायची आहे ना, वरील नेऊन द्यायची आहे ना. हो, म्हणजे त्याला आहे सो सुनता आहे, अं, त्या त्या ॲटोमध्ये भरतो, ॲटो केला म्हणतात आता.
ऑटो केला कोणाचा?
हो, आता तो सहाशे रुपये म्हणताय, मागवतो तो आता त्याला तीनशेमध्ये करतो कवर काहीतरी.
सहाशे रुपये मागवते ना.
चला मी येतो तिकडे दाखवतो मग.
जाते का तू? जाते का बहीण आता चालली?
हो, मी दहा वाजता.
असं झाली का?
हो ठीक आहे.
तेव्हा लोक येऊन
मग तू हाय कशी हलकटे.
मला नाही करतात बापा काय घेऊन राहू का
येत हात नाही, कॅमेऱ्यावर हात नाही, असा हात
असा?
अशी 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 राह, दिसला? हा येते का?
हो, दिसला दिसला.
ह्या हात नको लावू. असं राह. अशी अशी होऊन जरा, अशी होऊन जरा. पकड ना, अशी अशी पकड, अशी. हे हात नाही, हा हात.
हा, अशीच ना जमतं की.
हा मग फिरत राह.
हो हो.
हं?
तू जा ना, मी टाकू लागतो त्याच्या नाही जमत.
हं?
टाक.
चारच बोन्या आहे म्हणून माल जर पूर्ण असता तर मग काय नसतं वाटलं, कमी माल तो त्यामुळे थांबा म्हणे.
कमी आहे माल.
हा मी आता त्यांची ऑर्डर आली होती म्हणून त्या.
कमी आहे ना.
हं. आमची पहिली ऑर्डर होलसेल म्हणलं तर ही वाली साडेसहा हजारची आमची पहिली ऑर्डर झाली.
पहिलीच मोठी ऑर्डर आहे ना.
पहिली मोठी ऑर्डर आली.
अधिक लागते म्हणे.
हो
लागते महिना
हो, मग नेता येईल.
हा, नेता येते.
आता बांधूनच घेतो त्याचा.
हा.
बांधून घ्यायचं आता.
आता कमी तर पुढं मग जास्त असं सामोर सामोर.
हो समोर.
हो, मागून दोर लावून देतो.
हो, दोन लावा लागते.
झाले ना दोन बांधून घेतो दोन.
द्या त्याला
हो, दोन बांधा.
हो बनवून दिली, सगळं रेडी होऊन आहे.
चिठ्ठी बनवून द्या.
नावाने चिठ्ठी बनवून द्यायची
हो हो दिली दिली कालच दिली,
आणि पत्ता द्यायचा त्याचा लिहून द्यायचा.
सगळं दिलं करून.
देते दे देते ज्योत्स्ना. हा, तसं बांध.
हे घे
अरे काम नहीं था ये नंबर सेव कर रहा था.
पकड, बांधताय पण.
हा, बांधू बांधू
हे बिल आणि हे कार्ड, याचा ॲड्रेस आहे, चौकात जायचं.
गाडी चौकात का?
हां गांधी चौकात हां हां तिथं जायचं.
गांधी चौक माऊली का? गांधी चौकातच आहे ना.
गांधी चौकात.
हा.
हो, तुम्ही फक्त
ते काय दाखवाल.
हां.
आज दुकानात गेल्यानंतर फोन करा ह्या नंबरवर, ह्या योगेश्वर.
बरं, ठीक आहे, ठीक.
हा हो, त्याच्या फोन करा, भाऊ माल तुमचा आला म्हणा, करून माल आला माझा, बायांचा माल आहे म्हणतो तो, मग तो काढते.
हो, ह्यावाल्या ना? ठीक. हं.
बाईचा फोन नंबर घेऊन घे, त्यातून फोन करतो का
नाही नाही नाही.
हो हो हा आहे.
मा- दुकानात आलो.
तो तो करतो.
हो, तो माल टाकून द्या दुकानामध्ये, नाही त्या हे देऊन द्यायचं.
म्हणजे प्रत्येकाला माहिती भेटल्यानंतर
हा
हो.
मग काय?
पण तो तुम्हाला करते ना माल बरोबर?
चांगलं वाटते.
हो हो मला फोन करते बरोबर.
तू फोन नंबर देऊन देतो तू, त्यातून मग फोन
हो ना, फोन
आणि
मारतो का माल
नंबर दे ना.
बापू, एखादं दुकान पाहिजे आधी.
घेऊन आलो आम्ही.
तो केवढ्या शेकडा आहे तुमचा मला सांगा.
अठरा.
छेकडा नाही आहे, अठरा रुपये गट्टू आहे आपला.
हां.
गट्टू.
ते तुम्ही तिला किती विचार, म्हणजे पंचवीसचा ग जवळ नफा तोला पंचवीसचा नग
गड्डू अठरा.
हां हां.
तो अठरा रुपये ठोकीत अठरा रुपये,
अठरा देतात ठोकी.
हां, पंचवीसचा गट्टू अठरा रुपये.
अठरा रुपये ठोकीत.
अठरा देतात.
इथं रेट आहे ना त्याच्या, त्याच्या रेट आहे ना, त्याच्या चिठ्ठी पाहिजे
म्हणजे
लिहूनच आहे ते.
तू रेट त्याच्यावर.
कोणाला लिहायचं?
ते
वणी
वणी माऊली,
वणीवाला ना का दुकानदार.
माऊलीवाल्याकडे नाही का, देवळीच्या साईड दुकान आहे का ते बघ.
माऊली ट्रेडर. हम्म, हम्म.
अठरा अठरा रुपये, अठरा फर्स्ट आला, पंचवीसचा गट्टू बहात्तर रुपये आहे.
बहात्तर रुपये शेकडा पडते.
सव्वा रुपये. जाशील ना बरोबर?
तिकडे घेऊन जा.
ठीक आहे.
पैसे याच्यात.
काहून
चालले मी दुबई बापू.
जा मग. तर प- आमची पहिली ऑर्डर गेली आहे, म्हणजे ना होलसेलवाली चिल्लरवाली चालू होती का, चालूच आहे, पण होलसेलवाली आज गेली आहे पहिली. तर चला भेटू तुम्हाला. आमची ऑर्डर गेली आहे आणि मी तिकडनं घरी आली आहे. अं, तिकडलं काम झाल्या झालं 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 होतं. आणि हे बघा आमचं सामान असं टाकून ठेवून दिलं, डेकोरेशन सामान आहे इथं आणलं, इथे खुर्च्या वगैरे टाकल्या. आता हे सेटअप पुन्हा पुन्हा लावायचं आहे. तर तुम्हाला भेटू मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता कारण हे सगळं उचलतो, त्यांचं कामं वगैरे म्हणजे पूर्ण पडून आहे, तसेच पडून आहे, कामं करतो. अं, त्यानंतर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आता. तर चला बाय.